स्पर्धा आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिल्या फेरीतला शेवटचा सामना आपण पाहतोय, ज्या ठिकाणी आपण पाहतोय अमर भारत टाळसुरे तर त्यांच्या विरोधामध्ये श्री दत्त लाडघर असा सामना पाहायला मिळतोय. आणि हा चालू सामना संपल्याच्या नंतर आपण दुसऱ्या फेरीतील पहिला सामना खेळणार आहोत, ज्या ठिकाणी श्री हनुमान बोरुंडी आणि त्यांच्या विरोधामध्ये खेमराज हरडे असा सामना खेळला जाईल. तरी दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार असेल. श्री हनुमान बोरुंडी, खेमराज हरडे, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. या ठिकाणी आपण पाहतोय दोन बलाढ्य संघ यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये एकमेकांसमोर इथे मात्र लढत देताना पाहायला मिळतील. एका बाजूला आपण पाहतोय श्रीदत्त लाडघरचा संघ, जो की आपल्याला पाहायला मिळतोय राज सुर्वे, आनंद गुरव, जतीन असतील, अनिकेत यांच्या समवेत खेळणारा हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या मधल्या फळीतील एक महत्वपूर्ण डिफेंडर आदेश या खेळाडूला देखील पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला अमर भारत टाळसुरे, आज मात्र संपूर्ण टीम इथे मात्र अवेलेबल पाहायला मिळत नाही. याच्या ठिकाणी आज मात्र अनुपस्थित आहेत. यश असेल, चिन्मय, संजोग लाले हा खेळाडू देखील आज अनुपस्थित आहे. रोहितला देखील पाहतोय, रोहित देखील अनुपस्थित आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याचप्रमाणे सिद्धू कामेरकर हा खेळाडू देखील आज मात्र अमर भारत टाळसुरे संघाच्या कोर्टमध्ये पाहायला मिळत नाहीये. परंतु प्रथमेश लाले हा खेळाडू जोपर्यंत कोर्टमध्ये उपस्थित असेल तोपर्यंत सातत्याने टासुरेचा संघ जरी देखील अडचणीत सापडला असेल तरी देखील तो संघ कमबॅक करू शकतो, कारण एक महत्वपूर्ण खेळाडू आहे प्रथमेश लाले, जो की सातत्याने गेली अनेक वर्ष या अमर भारत टाळसुरे संघाचं नेतृत्व करतोय आणि गेली अनेक स्पर्धा या खेळाडूंना स्वतःच्या जीवावरती देखील आपल्या संघाला विजय करून दिले आहेत. परंतु त्याच्या समवेत जर्सी क्रमांक 777 दापोलीचा बाहुबली अप्पा कैनरकर हा खेळाडू देखील अमर भारत टाळसुरे संघाच्या कोर्टमध्ये पाहायला मिळतोय. आज मात्र गौरी चळस हा खेळाडू देखील अनुपस्थित आहे अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून. या सर्वोत्कृष्ट खेळाडूंच्या अनुपस्थितीमध्ये कशा प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला मिळेल टासुरे संघाचा हे देखील बघा. 18 या खेळाडूला यावेळेस मात्र चढाई मार्गमध्ये पाचारण केले गेले, ज्या ठिकाणी तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय मैदानाच्या आतमध्ये आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 18 अमर भारत टासुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आज मात्र या नवोदित खेळाडूला इथे मात्र खेळण्याची संधी दिली गेली आहे, कारण सातत्याने आपण पाहिलं तर अनेक सारी स्टारकास्ट या टासुरे संघामध्ये पाहायला मिळते आणि त्या खेळाडूंच्या अनुपस्थितीमध्ये आज मात्र खेळण्याची संधी मिळाली आहे. कशा प्रकारचा खेळ या खेळाडूंचा होईल हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु यावेळेस मात्र एक या ठिकाणी आपण पाहतोय तर राज सुर्वे या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. अनेक स्पर्धा या खेळाडूंना देखील गाजवल्या आहेत. अतिशय सर्वोत्कृष्ट खेळाडू हा आपल्याला पाहायला मिळतोय, जो की लाडघर संघाकडून सातत्याने अनेक स्पर्धा खेळताना पाहायला मिळालाय. यावेळेस देखील पहिल्या चढाईमध्ये गुणाची कमाई करताना पाहायला मिळालाय. एका गुणाची कमाई करत आपल्या कोर्टमध्ये आपल्या संघाच्या खात्यामध्ये इथे मात्र पुन्हा एकदा ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतं. तदनंतर मात्र चढाई मार्गवरती पुन्हा एकदा आपण पाहतोय अफवा कैनरकर या खेळाडूला आपण पाहतोय. अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा एक शांत संयमी खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. कुठल्या प्रकारची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये. यावेळेस देखील रिकाम्या हाताने माघारी परतला चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 21 जतीन या खेळाडूला आपण पाहतोय, जो की इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी 5 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय टाळसुरे संघाच्या माध्यमातून आणि या 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये यावेळेस मात्र स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती चढाईला सुरुवात केली गेली आहे. आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन यावेळेस मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय जतीनच्या माध्यमातून आणि यावेळेस मात्र सक्सेसफुल देखील होताना पाहायला मिळतील. प्रथमेश या खेळाडूला यावेळेस मात्र टिपलं गेलंय जतीन यांच्या माध्यमातून गुणाची कमाई होती आहे. लाडघर संघाच्या खात्यामध्ये एका गुणानं गुणफलक जे आहे ते मात्र पुढे सरकताना देखील पाहायला मिळत आहे. तर तदनंतर मात्र पुन्हा एकदा अफवा कैनरकर या खेळाडूला पाहतोय. तर चढाई मार्गवरती पाचेरड केले गेले टाळसुरे संघाच्या माध्यमातून. या खेळाडूचा खेळ सातत्याने भरणं गरजेचं असेल टाळसुरे संघाला, अन्यथा इथे मात्र संपूर्णपणे बॅकफुटला ढकलू शकतो लाडघरचा संघ. आणि यावेळेस देखील आपण पाहतोय सुरेख डिफेन्स पाहायला मिळाला आदेशच्या माध्यमातून. मधल्या फळीतील एक महत्वपूर्ण डिफेंडर आपल्याला पाहायला मिळतोय आदेश लाडघर संघाकडून जर्सी क्रमांक 15 आपल्याला पाहायला मिळतोय. जी आपण लाडघर प्रीमियर लीग परवा परवा संपन्न झाली, त्या लाडघर प्रीमियर लीगचा सर्वोत्कृष्ट डिफेंडर म्हणून ज्या खेळाडूला गौरवण्यात आलं असं लाडघर संघाचा आपण पाहतोय आदेश, जर्सी क्रमांक 15 मधल्या फळीतील डिफेंडर. यावेळेस मात्र पुन्हा एकदा त्याच फॉर्म मध्ये यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतोय आणि अफवा ऐनरकरला रोखण्यात यश यावेळेस मात्र लाडघर संघाला देखील आलेलं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर मात्र जर्सी क्रमांक 13 टासुरे संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. समोर बलाढ्य असं डिफेन्स देखील पाहायला मिळेल लाडघर संघाचा आणि त्या दरम्यान पुन्हा एकदा आदेश सक्सेसफुल होईल. पुन्हा एकदा एका गुणाची यावेळेस मात्र आपल्याला कमाई पाहायला मिळते लाडघर संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र डिफेन्स जो आहे तो मात्र सुरेखरित्या इथे मात्र कामगिरी करताना पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र पाहता पाहता टासुरेचा संघ देखील ऑल आउट झालाय. 1 + 2 = 3 पॉईंट लाडघर संघाच्या खात्यात. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा चढाई मार्गवरती प्रथमेश यावेळेस मात्र सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 9 आक्रमण करताना पाहायला मिळतोय. लाडघर संघाच्या कोर्टमध्ये यावेळेस मात्र दाखल झालाय, ज्या ठिकाणी आपण पाहतोय फुल पॅक डिफेन्स देखील आहे, परंतु एक ऑल आउट घेतला गेला टाळसुरे संघानं आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय तर मात्र त्या ऑल आउटची परतफेड केली जाईल का टाळसुरे संघाच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. सध्या स्थितीमध्ये जर आपण स्कोर कार्ड पाहिलं तर स्कोर कार्ड आपल्याला पाहायला मिळते 9 गुणांवरती लाडघरचा संघ, तर अजून देखील एका गुणांवरती आपल्याला पाहायला मिळतोय तो मात्र टासुरेचा संघ पाहायला मिळेल. आज मात्र थोडासा बॅकफुटला गेलेला पाहायला मिळतोय, परंतु त्या दरम्यान सक्सेसफुल चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र डिफेन्सनं कुठेतरी सुंदर कामगिरी केली आहे, खातं उघडलं गेले टासुरे संघासाठी डिफेन्स मार्कवरती एका गुणाची कमाई होतीये. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय राज सुर्वे या खेळाडूला यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी जाऊन बसावं लागतंय. ज्या ठिकाणी डिफेन्स इथे मात्र अप्रतिम कामगिरी करताना पाहायला मिळतोय, त्याच पद्धतीने टासुरे संघाचे रेडिंगचं डिपार्टमेंट आहे ते मात्र पुन्हा एकदा फॉर्म मध्ये येताना पाहायला मिळेल का हे देखील बघण्यासारखं असेल.
या ठिकाणी प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय मधल्या फैतील डिफेंडर वरती यावेळेस मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु अपयश आलंय. रिकाम्या हाताने माघारी परतलाय, तर त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 21 लाडघर संघाच्या माध्यमातून सातत्याने आपण पाहिलं तर लाडघर संघासाठी सातत्याने उपस्थिती या खेळाडूची देखील पाहायला मिळते. असे जतीन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. आक्रमण करण्यासाठी सज्ज होतील. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना यावेळेस मात्र पाहायला मिळेल. अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला जातोय तो मात्र जतीन यांच्या माध्यमातून, परंतु यावेळेस मात्र संयम बाळगला डिफेन्सनं टाळसुरे संघाच्या आणि तदनंतर मात्र माघारी परतताना यावेळेस मात्र पाहायला मिळेल. तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल यावेळेस मात्र वाजलाय आणि तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 777 अफा कैनरकर या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाचारण केले गेलंय. ज्या ठिकाणी आपण पाहतोय 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि यावेळेस मात्र मधल्या फळीतील डिफेंडरला टिपलं गेलंय का आणि यावेळेस मात्र सक्सेसफुल होतोय. मधल्या फळीतील डिफेंडरला टिपलं गेलंय आणि गुणाची कमाई ही मात्र टाळसुरे संघासाठी अजून एकदा होताना पाहायला मिळते. गुणफलक पुढे सरकेल. यावेळेस मात्र टाळसुरे संघाचं गुणफलक जाऊन पोहोचलंय 3 गुणांवरती, तर अजून देखील 9 गुणांवरती लाडघरचा संघाचं गुणफलक देखील पाहायला मिळत आहे. आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती आनंद गुरव या खेळाडूला आपल्याला पाहायला मिळतोय. सक्सेसफुल कामगिरी करतोय, गुणाची कमाई करतोय आपल्या संघासाठी आणि प्रथमेशला यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी जाऊन बसावं लागतंय, कारण सुंदर कामगिरी. या ठिकाणी पुन्हा एकदा अफा कैनरकर आपल्याला पाहायला मिळतोय. चढाई मार्कवरती पाचारण केले गेले टाळसुरे संघाच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 777 दापोलीचा बाहुबली म्हणून संबोधलं जातं या खेळाडूला. यावेळेस मात्र आपण पाहतोय मधल्या फळीतील डिफेंडरला पुन्हा एकदा टिपला गेलाय. यावेळेस मात्र गुणाची कमाई करून देईल. सक्सेसफुल होतोय पुन्हा एकदा अफाक, गुणाची कमाई करतोय. टाळसुरे संघासाठी एका गुणाला गुणफलक देखील पुढे सरकतय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा पलटवार करण्यासाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय टासुरेचा संघ. काय सुरेख खेळ आतापर्यंत अफाकच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सातत्याने रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि सक्सेसफुल देखील होताना पाहायला मिळालाय. त्याच दरम्यान आपण पाहतोय तर आनंद गुरव या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. जर्सी क्रमांक 18 प्रयत्न करत होता, परंतु यावेळेस मात्र अपयश पदरी पडलंय. रिकाम्या तर माघारी परताना देखील पाहायला मिळालाय आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 प्रथमेश ट्रॅव्हल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. ज्या ठिकाणी पाहतोय तर 5 खेळाडूंचा डिफेन्स देखील आहे आणि या 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा आक्रमण करताना पाहायला मिळेल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून पुन्हा एकदा चढाईला सुरुवात करतोय. यावेळेस मात्र बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोल जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न केला जात होता, परंतु यावेळेस मात्र अपयश पदरी पडलंय. रिकाम्या तर माघारी परतलाय, तर त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 21 लाडघर संघाच्या माध्यमातून जतीन यावेळेस मात्र पाहायला मिळतील.
समोर 7 खेळाडूंचा फुल फ्लँक डिफेन्स आहे. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती यावेळेस मात्र आपण पाहतोय आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय यावेळेस मात्र जतीन यांच्या माध्यमातून.
राजन केसकर यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा 200 रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. दोन्ही संघांकडून जी पहिली सुपर रेड होईल त्या खेळाडूसाठी 200 रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ म्हणजे या मैदानाचे आमच्या पुरस्कर्ते आणि सर्वेसर्वा यांचं आम्हाला आर्थिक देखील सहाय्य नेहमी असतं. त्याचबरोबर त्यांनी आज या स्पर्धेला चालू स्पर्धेसाठी शशिकांत मदन केसकर यांच्याकडून रोख रक्कम 1000 रुपये आम्हाला देणगी मिळालेली आहे. तसेच आमचे मुंबईतून आमचे आलेले चिन्मय कवळे यांच्याकडून देखील 2000 रुपये आम्हाला भरघोस असं स्वरूपात त्यांनी मंडळाला देणगी दिलेली आहे. तरी त्यांचे देखील मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद सर. सुपर रेडसाठी पुन्हा एकदा राजन केसकर यांच्या माध्यमातून एक कॅश प्राईज आलेला आहे. एक सुवर्ण संधी आहे दोन्ही संघांसाठी. दोन्ही संघांमधील कोणता खेळाडू या कॅश प्राईजचा मानकरी ठरतो हे आपल्याला पाहायचं आहे. शिगवण सर, कंटिन्यू करा.
या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा 200 रुपयाचं कॅश प्राईज या वेळेस मात्र आलेलं पाहायला मिळत आहे. सुपर रेड करणाऱ्या खेळाडूस यावेळेस मात्र पुन्हा एकदा 200 रुपयाचा कॅश प्राईज आलाय. या ठिकाणी आपण पाहतोय तर एक घमासान युद्ध मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे, ज्या ठिकाणी टाळसुरेचा संघ सध्या स्थितीमध्ये बॅकफुटला आहे तर फ्रंट फुटला लाडघरचा संघ देखील आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र आनंदच्या माध्यमातून देखील सुंदर कामगिरी पाहायला मिळाली. सातत्याने गुणाची कमाई करताना पाहायला मिळालाय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आक्रमण करताना पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळते आणि 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये यावेळेस मात्र शांत संयमी खेळ केला गेलाय. कुठल्या प्रकारची घाई गडबड पाहायला मिळत नाहीये. रिकाम्या हाताने यावेळेस मात्र माघारी परतला आणि तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18 या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. ज्या ठिकाणी आपण पाहतोय टाळसुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 18 यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड करतोय. तदनंतर मात्र मध्यरेषेत येऊन स्थिरवल्या देखील पाहायला मिळतोय आणि माघारी परतलाय तर त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 21 जतीन यावेळेस मात्र पाहायला मिळतील. आपली चढाई सजवण्यासाठी सज्ज झालेत, ज्या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी प्रथमेश स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती देखील पाहायला, उजव्या कॉर्नरवरती देखील पाहायला मिळतील, तैनात आहेत. त्या ठिकाणी सातत्याने आपण पाहिलं तर मात्र अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय जतीन यांच्या माध्यमातून आणि तदनंतर मात्र बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात होतीये. त्याच दरम्यान शेवटची 10 सेकंद रिमेनिंग असताना पुन्हा एकदा चढाईपटू माघारी परतलाय.
या ठिकाणी तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजला गेला. आपण पाहिलं तर पहिल्या दोन चढाई एमटी होत्या टाळसुरे संघाच्या माध्यमातून आणि तदनंतरची येणारी तिसरी चढाई यावेळेस मात्र या तिसऱ्या चढाईमध्ये सक्सेसफुली टॅकल करताना पाहायला मिळतोय लाडघरचा संघ. गुणाची कमाई होते पुन्हा एकदा लाडघर संघाच्या खात्यामध्ये आणि तदनंतर मात्र यावेळेस लाडघर संघाकडून तिसरी चढाई पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय आनंद याच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय नक्कीच इथे मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. थोडासा लेझी डिफेन्स पाहायला मिळाला टाळसुरे संघाचा आणि त्याच वेळेस मात्र संधीचं सोनं केलं गेलं. हे मात्र या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा प्रथमेश, जर्सी क्रमांक 9, शांत संयमी खेळ करणे या खेळाडूचा स्वभाव देखील आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु जेव्हा जेव्हा टाळसुरे संघाला गुणाची कमाई करण्याची गरज असते तेव्हा तेव्हा सातत्याने आपल्या संघासाठी एक आक्रमक खेळ करत असताना गुणाची कमाई देखील करून देताना पाहायला मिळतो. परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला जाईल का? परंतु नाहीये. यावेळेस देखील एक एम्प्टी रेड पाहायला मिळाली, एक व्हॅलिड रेड एम्प्टी रेड करून पुन्हा एकदा प्रथमेश माघारी परतलाय. सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय तर दोन्ही संघ जे आहेत ते मात्र थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत. दोन्ही संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र पहिल्या दोन दोन चढाई एम्प्टी असतात, तर नंतरची येणारी तिसरी चढाई ही सातत्याने आक्रमक एक महत्वपूर्ण चढाई सजवली जाते आणि त्या ठिकाणी प्रत्येक संघाच्या खात्यामध्ये गुणाची कमाई देखील होईल. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय तर जतीन सहजासहजी मिडलाईन क्रॉस करतायत. गुणाची कमाई पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. लाडघर संघाच्या खात्यामध्ये होते. एका गुणानं गुणफलक पुन्हा एकदा पुढे सरकलं यावेळेस मात्र लाडघर संघाचं आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला गेलेला टाळसुरेचा संघ यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. पलटवार करेल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु इथे मात्र लाडघरचा संघ तितक्याच ताकदीने यावेळेस मात्र लढा देताना पाहायला मिळतोय. अगदी सुरुवातीच्या मिनिटापासूनच आपण पाहिलं तर टाळसुरे संघाला बॅकफुटला ढकलण्याचं काम केलं गेलंय आणि सध्या स्थितीमध्ये देखील आपण पाहतोय तर बॅकफुटला आपल्याला पाहायला मिळतोय टाळसुरेचा संघ. आणि त्याच दरम्यान चढाईपटू देखील रिकाम्या हाताने पुन्हा एकदा टाळसुरे संघाचा माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 21 जतीन यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळतील. परंतु सुपर टॅकल सिच्युएशन मैदानाच्या आतमध्ये ऑन आपल्याला पाहायला मिळते. तीन खेळाडूंचा डिफेन्स टाळसुरे संघाकडून आपल्याला पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल देऊन जाईल गुणाची कमाई. परंतु इथे मात्र नाहीये. प्रथमेशला टिपलं गेलं जतीन यांच्या माध्यमातून आणि एक पुन्हा एकदा गुणाची कमाई यावेळेस मात्र पाहायला मिळते ती मात्र जतीन यांच्या माध्यमातून. आज मात्र चांगल्या टच मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, इन फॉर्म आपल्याला पाहायला मिळतील. जतीन पुन्हा एकदा एका गुणाची कमाई करत माघारी परतले आणि त्या दरम्यान आपण पाहतोय सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यमवरती लाडघरचा संघ तर 5 गुणांवरती.
क्रीडा स्पर्धेला उपस्थित आमच्या बोरुंडी बाजारपेठ महिला मंडळ अध्यक्षा, प्रगती महिला मंडळ अध्यक्षा सो अनुजा अमरीश येदुकर यांची देखील उपस्थिती आहे. त्यांचं मी मंडळाच्या वतीने ते हार्दिक स्वागत करतो. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री गणेशजी चेरे यांच्या हस्ते त्यांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतो. तसेच प्रगती महिला मंडळ बुरोंडी अध्यक्षा सौ अनुजा अमरीश हेदुकर यांचा सन्मान आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर करजगाव तामसतीर्थ येथून उपस्थित असलेल्या आमच्या सौ श्रावणी श्रीरंग बाकर यांना देखील आम्ही पुष्प देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. ते मी महिला मंडळाच्या प्रतिनिधी सौ तीर्था तेजस्वी केसकर यांना विनंती करतो, त्यांनी श्रावणी बाकर यांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. त्याचबरोबर सौ वल्लरी बाकर यांचा देखील सन्मान आमच्या स्वरा तवसाळकर या करतील, पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतील. धन्यवाद.
या ठिकाणी पुन्हा एकदा जतीन जर्सी
साठी आमच्या लाडघरचे सुपुत्र आणि आमचे मित्र दिगंबर सुर्वे, त्यांचे बंधू रुपेश सुर्वे हे देखील इथे उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांची बसण्याची व्यवस्था मंडळाने केलेली आहे. आमच्या विनंतीला मान देऊन आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. तसेच विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स लाडघर राज सुर्वे यांच्याकडून श्री हनुमान क्रीडा मंडळासाठी भरघोस अशी देणगी आलेली आहे. 1000 रुपये त्यांच्याकडून देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. अनिकेत नरवणकर, आपली देखील व्यासपीठाकडे बसण्याची व्यवस्था आम्ही मंडळाने केलेली आहे. मी आपल्याला सन्मानपूर्वक विनंती करतो, आपण मंडळाच्या विनंतीला मान द्यायचा आहे. अनिकेत नरवणकर.
या ठिकाणी आपण पाहतोय तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजला गेला आणि तिसऱ्या चढाईसाठी टाळसुरे संघाच्या माध्यमातून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18 यावेळेस मात्र पाचारण केलं गेलंय आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय सुरेखरित्या इथे मात्र टो टच केला गेलाय आणि गुणाची कमाई टाळसुरे संघासाठी होताना पाहायला मिळते. खूप वेळानंतर यावेळेस मात्र गुणाची कमाई टाळसुरे संघासाठी होताना पाहायला मिळाली आणि तदनंतर मात्र चढाई मार्गवरती अनिकेत यावेळेस मात्र पाहायला मिळेल. लाडघर संघाचा एक महत्वपूर्ण खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 19 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय, परंतु निदान रेषा ओलांडतो आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय तर आपला खेळ सजवण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालेला पाहायला मिळेल. मधल्या फैती डिफेंडरवरती यावेळेस मात्र आक्रमण करण्याचा प्रयत्न केला गेलाय, परंतु तदनंतर मात्र मध्य रेषेवरती येऊन स्थिरावलाय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड पाहायला मिळेल. एम्प्टी रेड करून माघारी परतला आणि तदनंतर मात्र
सचिनजी लकमजी, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. आमच्या मंडळाचे बंटी केळसकर यांना मी विनंती करतो, सचिन लकमजे यांना पुष्प देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. शिगवण सर.
प्रत्युत्तर म्हणून आपण पाहतोय जर्सी क्रमांक 19 अनिकेत यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळेल. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. परसूट करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला गेलाय आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय या ठिकाणी आपण पाहतोय तर अनिकेत यावेळेस मात्र चढाई मार्गवरती इथे मात्र पाहायला मिळेल. रिकाम्या हाताने माघारी परतला. एक व्हॅलिड रेड केली गेली, एमटी रेड पाहायला मिळाली. अनिकेत माघारी परतला तर त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 प्रथमेश यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. चालू सामना संपताच यानंतर मात्र खेळला जाईल दुसऱ्या फेरीतील पहिला सामना, ज्या ठिकाणी श्री हनुमान बुरुंडी तर त्यांच्या विरोधामध्ये खेमराज हरणे. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार असेल. श्री हनुमान बुरुंडी खेमराज हरणे, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार. या ठिकाणी आपण पाहतोय तर तिसऱ्या चढाईचा बिगुल पुन्हा एकदा वाजला गेला आणि तिसऱ्या चढाईसाठी आनंद या खेळाडूला आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 18 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर बलाढ्य असं 7 खेळाडूंचं डिफेन्स देखील पाहायला मिळते आणि 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. ज्या ठिकाणी आपण पाहतोय गडी टिपल्याचा दावा करतोय, सक्सेसफुल देखील होईल आणि यावेळेस मात्र गुणाची कमाई केली जाते ती मात्र आनंदच्या माध्यमातून एका गुणाची कमाई केली गेली आहे. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय तर प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 777 अफा खैनरकर. ज्या पद्धतीचा खेळ अफा खैनरकरचा सातत्याने आपण पाहिलाय, आज मात्र थोडासा शांत संयमी खेळ पाहायला मिळतोय. मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळत नाहीत अफाकच्या माध्यमातून, परंतु इथे मात्र आपण पाहिलं तर थोडासा बॅकफुटला देखील गेलाय टाळसुरेचा संघ, त्यामुळे थोडासा आत्मविश्वास देखील कमी पाहायला मिळतोय. आणि त्याच दरम्यान अजून एक एम्प्टी रेड पाहायला मिळते. रिकामी हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 21 यावेळेस मात्र लाडघर संघाच्या माध्यमातून जतीन आपल्याला पाहायला मिळतील. आज मात्र चांगल्या टचमध्ये देखील पाहायला मिळालेत. सातत्याने गुणाची कमाई केली गेली आहे जतीन यांच्या माध्यमातून. आपल्या संघासाठी आज मात्र खूप मोलाचं योगदान देताना देखील पाहायला मिळालेत. यावेळेस मात्र 6 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाताना पाहायला मिळालेत. आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र पाचारण केलं गेलंय. तिसऱ्या चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 20 टाळसुरे संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र सज्ज झालाय आणि त्याला देखील आदेशच्या माध्यमातून इथे मात्र सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई यावेळेस मात्र लाडघर संघाच्या खात्यामध्ये होतीये.
इथे मात्र एका गुणांना गुणफलक अजून एकदा पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणी गुणफलक जाऊन पोहोचलाय लाडघरचा संघ 22 गुणांवरती, तर फक्त आणि फक्त 7 गुणांवरती यावेळेस मात्र टासुरेचा संघ देखील पाहायला मिळतोय. 22 7 7 22 असं सध्या स्थितीतील गुणफलक देखील पाहायला मिळेल, ज्या ठिकाणी खूप मोठी आघाडी लाडघर संघाकडे देखील पाहायला मिळते. आणि या आघाडीच्या जोरावरती सध्या स्थितीमध्ये थोडंसं स्पीड आहे जो मात्र चालू सामन्याचा स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करायचा आणि त्यानंतर मात्र आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल होणं हे सध्या स्थितीमध्ये अशा प्रकारची रणनीती ही मात्र लाडघर संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. परंतु टाळसुरे संघाला यावेळेस मात्र आक्रमण करावं लागेल, कारण खूप मोठी आघाडी प्रतिस्पर्धी संघाकडे आहे. यावेळेस मात्र पिछाडीवरती असलेला टासुरेचा संघ कशा प्रकारे कमबॅक करेल हे मात्र येणारी काही मिनिटं तुम्हाला सांगू जातील. परंतु त्याच दरम्यान पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक 777 अफा गैनरकर आपल्याला पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती येण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर मात्र अनिकेत जो आहे तो मात्र सेल्फ आउट झाला आणि गुणाची कमाई ही टासुरे संघाच्या खात्यामध्ये झाली. आणि तदनंतर मात्र तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजलाय आणि तिसऱ्या चढाईसाठी आनंद या खेळाडूला इथे मात्र पाचारण केले गेलंय. महत्वपूर्ण खेळाडू आहे लाडघर संघाचा आणि या महत्वपूर्ण खेळाडूला यावेळेस मात्र खूप महत्वपूर्ण जबाबदारी दिली जाते. तिसऱ्या चढाईसाठी यावेळेस मात्र चढाई मार्गवरती पाचारण केले गेले, ज्या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स देखील आहे. आणि इथे मात्र आपण पाहतोय मधल्या फैतील डिफेंडर पुन्हा एकदा चुका करतोय, मिड लाईन क्रॉस केली जाते आनंदच्या माध्यमातून आणि गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघासाठी होताना पाहायला मिळते. तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18 टासुरे संघाच्या माध्यमातून चढाई मार्गवरती पाहायला मिळेल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती चढाईपटू आपली चढाई सजवताना पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी 7 खेळाडूंचा फुल बॅक डिफेन्स देखील आहे आणि या डिफेन्समध्ये आक्रमण करताना पाहायला मिळाला. त्याच दरम्यान नजर बजरवरती टाकली गेली आहे, टिकटिक देखील वाजायला सुरुवात झाली. चढाईपटू लगेचच माघारी परताना पाहायला मिळेल. प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 21 जतीन यावेळेस मात्र आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेस मात्र शांत संयमी खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र केला जातोय जतीन यांच्या माध्यमातून. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल श्री हनुमान बुरुंडी खेमराज हरणे. तुम्हाला दुसरा पुकार देऊन झालेला आहे, तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. श्री हनुमान या ठिकाणी आपण पाहतोय क्षणभर विश्रांतीनंतर सामना संपायला शेवटची 5 मिनिटे असतील. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. जाऊया गुणफलकाकडे, ज्या ठिकाणी लाडघरचा संघ 23 गुणांवरती तर 8 गुणांवरती टासुरेचा संघ यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. आणि चढाई मार्गवरती आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा अफा गैनरकर या खेळाडूला इथे मात्र पाचारण केलं गेलंय. ज्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय तर 7 खेळाडूंचा फुल बॅक डिफेन्स आहे आणि पुन्हा एकदा इथे मात्र रोखलं गेलंय अफा गैनरकर या खेळाडूला. राज चुर्वेच्या माध्यमातून यावेळेस मात्र सुंदर डिफेन्स पाहायला मिळतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघासाठी होतीये. अफा गैनरकर यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी जाऊन बसलेला पाहायला मिळतोय. बॅकफुटला गेलेला हा टासुरेचा संघ यावेळेस मात्र पाहायला मिळालाय.
तर संपूर्णपणे वर्चस्व गाजवलं गेलं यावेळेस मात्र लाडघर संघाच्या माध्यमातून. पलटवार करू दिलं नाहीये टाळसुरे संघाला आणि सध्या स्थितीमध्ये खूप वेगानं यावेळेस मात्र लाडघरचा संघ विजयाच्या दिशेने स्वार होताना देखील पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र एक व्हॅलिड रेड. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असतील आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक 18 पुन्हा एकदा 5 रन केले जाते या खेळाडूला. ज्या ठिकाणी पाहतोय तर 7 खेळाडूचा फुल बॅक डिफेन्स देखील आहे लाडघर संघाच्या माध्यमातून आणि या 7 खेळाडूच्या डिफेन्समध्ये यावेळेस मात्र एक शांत संयमी खेळ केला जातोय. मध्यरेषेवरती येऊन स्थिरावलेला आहे. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न यावेळेस मात्र जर्सी क्रमांक 18 या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस मात्र आपण पाहतोय रिकाम्या हाताने माघारी परतलाय तर त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 20 तिसऱ्या चढाईसाठी इथे मात्र 5 रन केले गेले. राज सुर्वे या खेळाडूला आपल्याला पाहायला मिळतोय. वेगावर स्वार होऊन रनिंग हँड टच करणे या खेळाडूची खासियत आहे. यावेळेस मात्र पुन्हा एकदा वेगावर स्वार होऊन रनिंग हँड टच केला जाईल का बघण्यासारखं असेल, परंतु सध्या स्थितीमध्ये स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळतोय. त्याच दरम्यान यावेळेस मात्र अजून एका गुणाची कमाई केली जाते. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. पाहूया पुन्हा एकदा गुणफलक, ज्या ठिकाणी 8 गुणांवरती अजून देखील स्थिर टाळसुरेचा संघ पाहायला मिळतोय तर दुसऱ्या बाजूला 25 गुणांवरती लाडघरचा संघ पाहायला मिळेल. यावेळेस मात्र लाडघर संघाच्या माध्यमातून चेंजेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. सातत्याने जे खेळाडू बेंचवरती बसलेले असतात त्यांना मात्र इथे खेळण्याची संधी दिली जाते आणि या संधीचं सोनं केलं जाईल का हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु या ठिकाणी जर्सी क्रमांक 18 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय टाळसुरे संघाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र रनिंग बोनस घेण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय यावेळेस मात्र पुन्हा एकदा रिकाम्या हाताने एम्प्टी रेड करत माघारी परत त्यांना पाहायला मिळतोय तर त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 6 यावेळेस मात्र पाहायला मिळेल. हा सामना संपायला शेवटची 2 मिनिटे असतील. चला श्री हनुमान बुरुंडी तर त्यांच्या विरोधामध्ये खेमराज हरणे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचाच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार. श्री हनुमान बुरुंडी खेमराज हरणे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. यावेळेस मात्र थर्ड रेड असेल. थर्ड रेडचा बिगुल वाजला गेलाय आणि जर्सी क्रमांक 18 पुन्हा एकदा चढाई मार्गवरती आपल्याला पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल, ज्या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळत आहे आणि या 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आक्रमण करताना पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र टाळसुरे संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र चढाईपटू, ज्या ठिकाणी इथे मात्र काही गडबड करण्याची गरज चढाईपटूला आहे, परंतु इथे देखील आपण पाहतोय पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई ही लाडघर संघाच्या खात्यामध्ये होईल. सामना संपायला शेवटचं मिनिट. श्री हनुमान बुरुंडी तर त्यांच्या विरोधामध्ये खेमराज हरणे तुम्हाला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. यावेळेस मात्र आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये सुपर टॅकल होतोय. तब्बल 2 गुणांची कमाई टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये होते.
अनिकेत नरवणकर लाडघर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 500 रुपयाची देणगी गेलेली आहे. त्याचबरोबर सचिन लकमजे तळेवाडी यांच्याकडून देखील 500 रुपयाची देणगी गेलेली आहे. या देणगीदारांचे मंडळाच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण पाहतोय चालू.